तर चला आता तूप तयार करून घेऊ. काढून घेते साय. बघू शकता, तुम्हाला दाखवलंच एवढं झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं बघू शकता, इथे मस्त विरघळतं, एकदम कमी गॅस ठेवला. पहिल्यांदा ना असं मिक्स करणार चमच्याने, त्याच्यानंतर मग सोडून देणार, आपोआप तयार होऊन राहतं पीठ, ए तूप सॉरी. तर आता इथे बाहेरच येऊन बसली आणि इथे आहे केळीचं फूल, बघू शकता, आणि ते आता निवडायचं आहे. आता चला बाहेरच बसू, बाहेरच घाण होईल त्याची. तर आधी ना पाकळ्या पाकळ्या म्हणजे हे काढून घेते साईडचं पानं त्याचे. हे आहे पित्र दादांचं वर्षाचं. तर इथे मी प्रिपरेशन करून ठेवलेली आहे उद्याची पित्राची, तर तुम्हाला दाखवते. इथे आहे दोडकं कापलेलं आहे, डांगर आहे कापलेलं, त्याच्यानंतर गिलके आहे आणि चिंचेचा कोळ. तर मस्त बॅटर तयार करून घेतलेला आहे. तर चला आता मी सोपी पद्धत करणार आहे एकदम. तर एक पान घेतलं, तर अशा पद्धतीने आपल्याला सिंपल अशी वडी तयार करायची एकच, आणि इतक्या छान चौकोनी चौकोनी येतात. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत दीड, मी उशिरा ब्लॉग सुरू करते. तर माझी एक्सरसाइज झाली, आवरलं स्वतःचं, आता कियाराला जेवण देते. मला भूक नव्हती ना म्हणून मग म्हटलं उशिरा जेवेल. आणि आज मस्त तांदुळक्याची भाजी केलेली आहे. नंतर इथे रानभाजी, त्याला काय म्हणतात काय माहिती, भोर का काहीतरी कसली तरी म्हणतात, इतकी छान लागते, तर ती केली होती. नंतर बांबू केले होते, ते वैभवला देऊन टाकले. नंतर इथे आहे सोयाबीन वड्याची भाजी केलेली आहे, रशाची, भात केलेला आहे, असं एवढा स्वयंपाक आहे. तर नंतर जेवेल मी. आणि आता इथे दूध तापत ठेवलं की याला दूध पोळी देईल. तर आज मला ना याची भाजी निवडून ठेवायची, केळीचं फूल निवडून ठेवायचं आहे. मागच्या वेळेस तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता म्हणून मी ह्यावेळेस काही शेअर नाही करणार, फक्त पटापट पटापट निवडून घेईल. आणि ते काम आहे निवडून आणि पिशवीमध्ये भरून ठेवेल, मग जेव्हा करायची तेव्हा उकळून आणि करता येते. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे एक्स्ट्राचे कामं, काल वैभवच्या हॉस्पिटलला गेलो होतो, त्याच्यानंतर मस्त बाहेर गेलो आणि तांदूळ आणता आले नाही, मग विकत आणले होते इथूनच कोलम. आणि काल जे फुलं आणले होते ना त्याचं झाड पण खाली लावलं, इतकं छान जगलं पण ते झाड येलो कलरचं. जे फुलं आणले होते मी तोडले होते ना, तर ते अशी इतकी छान दिसतंय वाटीमध्ये, मी पाण्यात ठेवले, इतके सुंदर दिसतंय ना, इतके भारी वाटतंय, बघू शकता.
किती सुंदर दिसत आहे ना. घर पण पूर्ण आवरून घेतलं. कियारा तिकडे बसलेली आहे, तिला देते आता. तिचे केस वॉश केले, पटकन ड्राय केले, कारण आता थंड वातावरण त्याच्यामुळे ड्राय करून घेतले पटकन. तर चला आता आधी इतक्या रानभाज्या आहेत, मला असं वाटतं की आळूचे पानं पण आज मस्त लावावे, पटकन वड्या करून ठेवाव्या फ्रीजमध्ये, कारण ते खूप सुकून जातात लगेच फ्रीजमध्ये, कशी अशी हे होऊन जातात ना. ताजे ताजे आहे तर मग करून टाकावे असा प्लॅन आहे संध्याकाळी किंवा दुपारी. तोपर्यंत मी चला आता कियाराला देते जेवण आणि दुपारी बोलते तुमच्याशी. चला तर ना मी तर फ्रीजमध्ये उघडून बघितलं, इतकी साय साचलेली, पंधरा वीस दिवस झाले असतील, बघू शकता एकदम छान साय साचलेली आहे. म्हटलं तूप करून टाकू, तर आता एक्स्ट्राचं काम वाढले माझ्यासाठी तूप करण्याचं, तर आता तूप करून टाकते, कारण थोडं थोडं कसं पंधरा वीस दिवसांनी मस्त करून टाकता येतं. इतकं फ्रीज अख्खं भाज्यांनी भरलेलं आहे, पूर्ण रानभाज्या, साईचा मोहोर अशा पिशवीमध्ये ठेवला ना तर चांगला राहतो. तर आपली रानभाजी साईचा मोहोर. तर कालची खिचडी होती ती पण गरम करते मी. तर चला आता पटापट कियारा जेवण देते. आणि आज भरपूर काम आहे, तूप बनवायचं आहे, आपल्या अमूलच्या साईच्या दुधाचं तूप बनवायचं आहे, त्याच्यानंतर केळीचं फुल निवडायचं आहे, आळूची पानं वड्या करून ठेवायच्या आहे, असे एवढे काम आहे आजचे. चला बोलते नंतर. तर जेवण वगैरे झालं आणि इतकी थंडी वाजते ना. चला आता मस्त तूप तयार करून घेते, त्याच्यानंतर केळीचं फुल निवडणार. तर आधी तर तूप तयार करून घेऊ म्हटलं. चला पटकन तूप तयार करून घेते. साय बघू शकता, तुम्हाला दाखवलंच एवढं झालेलं आहे. आता मिक्सरचं भांड पुसून घेते. आणि नॉर्मल पाणी आहे, कारण हेच पाणी खूप गार असतं आपलं प्यायचं. तर आधी ना साय पूर्ण याच्यात काढून घेते सगळी. जस्ट पाणी टाकून फिरून घेणार, लगेच तयार होते लोणी. तर बघू शकता इथे अशी लोणी निघालेली आहे. आता काढून घेऊ आपण. आता ज्याच्यात तूप बनवायचं आहे ना त्याच्यात काढून घ्यायची. जरा मोठ्या त्याच्यात तूप बनवेल मी. तर याच्यात याच्यात तूप बनवते याच्यामध्ये. तर आता सगळी लोणी आहे ना या पातेल्यात काढणार, कारण मोठंच पातेलं घेत घेते, कारण ते खूप वरती येतं ना, त्याच्यामुळे मग मोठंच पातेलं घेऊन त्याच्यात आता सगळी लोणी काढते. आणि किती निघू निघते पंधरा दिवसाची लोणी तुम्हाला दाखवतेस. तर कारण अमूलच्या दुधाला इतकी साय निघते ना, तर आणि अमूलच्या दुधाचा चहा आवडतो आम्हाला. तर बघू शकता लोण्याचा गोळा क्लासला म्हटलं. तर बघू शकता पहिल्या खेपेत एवढं लोणी निघालेलं आहे एवढं. तर आता दुसरी खेप टाकू आपण. तर ह्याच दुधा म्हणजे पाण्यात टाकणार आहे मी. तर इथे फायनली झालं लोणी काढून. दुसऱ्या वेळेस होतच नव्हतं, तर कस तरी दोन तीन पाणी बदलून मी काढलं. आणि आता हे पाणी काढून घेते लोण्यामधलं. असं दाबून दाबून काढलं का पाणी खूप निघून जातं त्याचं, लोणीचं. बघू शकता.
इथे आपलं एवढं लोणी निघालेलं आहे पंधरा दिवसाच्या साईपासून. खूप तुम्ही बघितलं असेल भरपूर लोणी निघालेलं आहे पंधरा दिवसाच्या साईपासून. तर पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे मी. तर आता आपण याच्यावर ठेवून देऊ गॅसवर, कमी गॅसवर. शकता इथे मस्त विरघळतं, एकदम कमी गॅस ठेवला. पहिल्यांदा ना असं मिक्स करणार चमच्याने, त्याच्यानंतर मग सोडून देणार, आपोआप तयार होऊन राहतं पीठ, ए तूप सॉरी. तर असं फक्त हे वितळसपर्यंत हलवायचं आहे, कारण एक जागी चिटकतं मग. मला असं वाटतं की ह्यावेळेस भरपूर तूप निघणार आहे. मी तूप तर करायला ठेवलेलं आहे आणि ते गरम पाणी करत ठेवलं, कारण आपले मिक्सरचे भांडे वगैरे थोडे विसरून ठेवणार ते तसे तेलकट. तर चला आता तूप तर तयार होतंय. तूप झालं की लगेच केळीचं फुल निवडायचंय मला. निवडून म्हणजे नुसतं पाकळ्या पाकळ्या काढून पिशवीत ठेवणार, कारण बाहेर कसं सुकून जाईल किंवा मग ते घुरमुटे असतात ना काळे किडे ते लागतात, त्याच्यामुळे ते काढून फुलं पिशवीत भरून ठेवून देईल, मग उद्या वगैरे निवडेल. तर असं, कारण दिवस पुरलाच नाही आला तूप काढ करायलाच गेलं. दोन तीन वेळेस मी तूपचं ते दुसऱ्यांदा मी फिरवत होती, पण निघतच नव्हतं, म्हणजे ते लोणीच निघत नव्हतं. मी पाणी चेंज केलं, दोन तीन पाणी चेंज केलं, तेव्हा ते थोडंफार निघालं. आणि मग आता तूप पहिल्या वेळेस इतकं पटकन निघालं, दुसऱ्या वेळेस निघतच नव्हतं. तर असं मस्त होईल तूप तयार छानपैकी. तूप असं वरती येतं म्हणून लक्ष द्यावं लागतं सारखं, बघू शकता. म्हणून मोठंच पातेलं घेतलं. इथे बघू शकता तूप झालेलं आहे रेडी. आता बंद केला गॅस. तर आता थोडंसं थंड होऊ देऊ आणि मग काढून घेऊ. चला आता केळीचं फुलाचे आपण म्हणजे फुलं काढून ठेवू. तर आता इथे बाहेरच येऊन बसली आणि इथे आहे केळीचं फूल, बघू शकता. आणि ते आता निवडायचं आहे. आता चला बाहेरच बसू, बाहेरच घाण होईल त्याची. तर आधी ना पाकळ्या पाकळ्या म्हणजे हे काढून घेते साईडचं पानं त्याचे.
जे माहिती राहते ते नाही. आणि कुठून ते बी नाही मला विचारलं. मी तर चांगलं म्हणजे मी लोक ते वाटतं नाही.
इथे मी फ्लावर्स घेतलेले आहे, बघू शकता केळीचे. तर त्याच्या आतमध्ये अशी फणीच ठेवते फुलांची, त्याच्यावरून कळेल लगेच आपल्याला निवडायला. लास्ट लास्ट तर हा कोंब सुद्धा ठेवते मी. तर अशा पद्धतीने भाजी तर काढून घेतली. आता निवडायचं सगळ्यांना माहिती आहे, मागच्या वेळेस पण व्हिडिओ शेअर केला आहे मी निवडायचा. तर अशा पद्धतीने मी काढून घेतले. केळी केळी साईडला, ह्या फण्या फण्या साईडला आणि कोंब पण घेतलाय, हा चिरून घ्यायचा आहे डायरेक्ट. तर आता मी हे पिशवीत बांधून मस्त फ्रीजमध्ये ठेवते आणि जेव्हा भाजी करेल तेव्हा निवडून घेणार. तर इथे कसं बाहेर होतं तर फ्रीजमध्ये एवढं मोठं केळीचं फुल ठेवता येत नाही, त्याच्यामुळे मी असं करून आता फ्रीजमध्ये ठेवणार. आणि हे आता गाईला वगैरे, गाई खाऊन जाईल. बघू शकता एवढं घाण निघते त्याची केळीची. मागच्या वेळेस भजे केले होते मी, मस्त याच्यातच असे दिले होते भजे, याच्यामध्ये ठेवून इतके छान वाटत होते मस्त. कमळाचं फुल सुद्धा तयार करू शकतो आपण, बघू शकता.
चला, इथे भाजी तर निवडून झालेली आहे. आणि आता पिशवीत भरून ठेवते. अशा पद्धतीने बघू शकतो. तर नंतर बोलायला जमलं नाही. आता मी घाईघाईत बाजारात गेली होती भाज्या आणण्यासाठी. तर तुम्हाला माहिती आहे आता पित्र आहे चालू. तर माझ्या सासऱ्यांचं दशमी पित्र आहे, तर उद्याचं आहे, मग त्याच्यामुळे भाज्या घेऊन आली. इथे डांगराची भाजी, दोडके, गिलके, मेथीची भाजी, गव्हाच्या शेंगा खाली दिल्या आईंकडे निवडायला. आणि तेच तूप भरून ठेवलं मी मस्त, बघू शकता एवढं तूप झालेलं आहे हे आणि एवढं. तर असं एवढं तूप भरलेलं आहे, एवढ्या दोन बॉटल्स. उद्या बरं झालं खीरसाठी, तर खीर करणार आहे उद्या, खीर वगैरे स्वयंपाक पूर्ण करेल सकाळी सकाळी उठून सगळं. आता मी आळूच्या वड्या पण झालं लावून ठेवणार आहे आत्ताच. आणि आताच तयारी बाकीची, डांगर कापून ठेवणार, कट करून ठेवणार डांगर, गिलके दोडके पण थोडे कट करून ठेवणार फ्रीजमध्ये डब्यांमध्ये. तर म्हणजे उठलं की लगेच भाज्या, आवरलं की लगेच भाज्या तयार करायला रेडी करणार. तर असं चला आता पटापट भाज्या कट करून घेते आणि बोलते तुमच्याशी. तर उद्याची तयारी झालेली आहे आणि बरं झालं आज तूप करून ठेवलं मी. मला माहितीच नव्हतं, आई आल्या होत्या तेव्हा मला कळालं की उद्या हे आहे पित्र दादांचं वर्षाचं. तर इथे मी प्रिपरेशन करून ठेवलेली आहे उद्याची पित्राची, तर तुम्हाला दाखवते. इथे आहे दोडकं कापलेलं आहे, डांगर आहे कापलेलं, त्याच्यानंतर गिलके आहे गोल गोल, तर हे भज्यांसाठी. आणि ह्या भाज्या अजून मेथीची भाजी त्याच्यात आणि अजून गव्हाची चार भाज्या करणार आहे. तर आता ते खालून आई निवडून देत आहे. आणि मी ह्या ना शिरा आवरून ठेवल्या, म्हटलं चटणी करेल ती उद्या टा याची दोडक्याची, तर ती पण मी डब्यात एका घालून ठेवते, म्हणजे कसं छान राहतील. तर याच्यात शिरा म्हणजे अशाच ठेवल्या ना तर ते वाळून जातात. तर उद्या मस्त चटणी करणार याची. तर बघू शकता एवढं प्रिपरेशन केलेलं आहे मी. आपलं वर्ष वर्ष श्राद्ध नाही म्हणतात पित्राचं, एवढं. चला आता ठेवून देते. आणि बाकी मग आळूची पानं लावण्यासाठी मी पीठ काढलं, आता किती होतात बघेल, तीन चार दोन तीन झाले तरी भरपूर, बाकीचं मग नंतर करेल जेवढ्या होतील तेवढ्या. आणि थोडंसं पीठ भज्यांसाठी ठेवणार मी उद्याला. आता हे फ्रीजमध्ये देते ठेवून.
काय झालं कियारा? आ काय अडकलं? आ इकडे. तर इथे एवढं तयार करून ठेवलेलं आहे. आता फ्रीजमध्ये देते ठेवून आणि आळूची पानं घेते लावायला, कारण स्वयंपाक तसाच आहे, फक्त पोळ्या करायच्या आहे. याची भाजी आहे काय म्हणता सोयाबीनची, तर मग त्याच्यामुळे काय करायचं नाही, फक्त पोळ्या करते. तर तोपर्यंत मी आळूची पानं लावून ठेवते. विहान करतोय अभ्यास, उद्या त्याची हिंदीची टेस्ट आहे, त्याच्यामुळे अभ्यास करतोय. तोपर्यंत मी आळूची पानं लावते, लगेच पोळ्या करणार. तर चला आता हे ठेवून देते सगळं. तर असं करून ठेवलं ना प्रिपरेशन आधीच, तर मग सकाळी दगदग होत नाही आणि सकाळी खीर करावं लागेल. तर खीरसाठी मी ना मिक्स काजू बदाम आणलेला आहे, नव्हते माझ्याकडे म्हणून. आणि हे खीरचे पॅकेट आणले, शाही खीर केशरयुक्त. याच्यात सगळं काजू बदाम पिस्ता केशर पावडर असते आणि त्यात हे पण असतं काय म्हणतात चारोळे वगैरे, म्हणजे सगळे ड्रायफ्रुट्स असतात आणि फ्लेवर असतो खिरीचा. म्हणून मी तीन पुड्या टाकून देणार आणि याच्यातले काही थोडेसेच टाकणार कट करून चवीला, म्हणजे लागतात दाताखाली छान. तर असं. आणि त्याच्यानंतर खोबरं आहे, तो खोबऱ्याचा चुराच आहे माझ्याकडे, तो टाकणार. आता बघते कोणती करायची, गव्हाची करायची की तांदळाची करायची, ते आता आईंना विचारते, आईवरती येतील ना तेव्हा विचारेल आणि मग तुम्हाला सांगेलच कोणती करणार. जर गव्हाची केली, तांदळाची खीरची रेसिपी दाखवली मी तुम्हाला, गव्हाची करणार तर गव्हाची रेसिपी दाखवेल मी उद्या तुम्हाला सकाळी. तर एवढं आहे खीरचं साहित्य. तर ते काही नाही, फक्त खीरीसाठी तांदूळ किंवा मग गहू आताच भिजत टाकावं लागतील. गव्हाचा माझ्याकडे हे आहे खिरीसाठी जो गहू असतो जाड चुरा, तो आणलेला आहे. तर असं तयारी झालेली आहे. फक्त आता आळूची पानं पटापट लावून घेते. तर इथे आळूची पानं एकच काढते, हे एवढं होऊन जाईल, पण एक नंतर करेल. बरं मी आणले होते आळूचे पानं, धुवून आणि त्याच्या शिरा लाटून घेणार. शिरा काढायची पण गरज नाही, फक्त लाटायच्या. काही कसं अशी शिरा काढून घेता एवढं, पण ते खूप टाइम जातो, त्यापेक्षा लाटून घ्यायच्या पटापट. आणि हे अशा आळूची पानं आहे की त्याला खाजरत पण नाही असे मी दरवेळेस आणते आपल्या त्या घाटातून. बघू शकता असे मस्त निर्मळ निर्मळ छान पानं आहे. पावसाळी आळू आहे हा.
तर इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. सिंपल आपलं डाळीचं पीठ, डाळीचं पीठच घेतलं, तांदळाचं पीठ नाही घेतलं मी ह्यावेळेस. डाळीचं पीठ, नंतर त्याच्यामध्ये आपल्या चिंचेचा कोळ आणि बाकीचे चिंचेचा कोळ म्हणजे हे चिंचेचं मी आणलेलं होतं इंग्लिश चटणी, ती टाकलेली आहे. आणि हिरवी मिरची आणि लसूण नाही टाकला कारण लसूण नाही यूज होत पितराच्या वगैरे त्याच्यामध्ये, तर लसूण ॲड नाही केला, फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, जिरे, जिरा नाही ओवा आणि बस एवढंच केलं ॲड, आणि चिंचेचा कोळ. तर मस्त बॅटर तयार करून घेतलेला आहे. तर चला आता मी सोपी पद्धत करणार आहे एकदम. तर एक पान घेतलं, मोठं सगळ्यात मोठं हे पान आहे, तर हे घेते आणि त्याला मस्त लावून घेते सगळं.
तर ही खूप सोपी पद्धत आहे आपल्या अळूच्या पानांची वड्या वड्या न करता एकच मोठी वडी करून त्याला फक्त एका पानाला लावायचं, तो चौकोन करायचा, त्याच्यावर परत दुसरं पान ठेवायचं, त्याला पीठ लावायचं, परत तो चौकोन त्याच्यावर करत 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 लेयर्स करत जायच्या आणि एकच वडी पूर्ण ठेवायची वाफवायला. आणि मस्त वड्या पडतात चौकोन चौकोन, इतक्या लेयर्स दिसतात ना. तर बघू शकता अशा पद्धतीने मी एकदम सोप्या पद्धतीने वडी करते एकच. आणि हे पानं असे आहे की खाजरत नाही, काहीच नाही, खवखव होत नाही, इतके छान. म्हणजे मागच्या वेळेस पण मी आणले होते आणि आता पण आणले, बरं झालं आणून ठेवले होते, कामात आले ते आता. तर अशी माझी आजच्या आजच आदल्या दिवशीचीच तयारी झालेली आहे स्वयंपाकाची. उद्या म्हणजे डायरेक्ट फोडणी द्यायची, तळायचं वगैरे तेच काम असणार आहे, भाज्या करायच्या, तर लसूण वगैरे सगळंच सोलून ठेवणार आहे, मिरच्या वगैरे चिरून ठेवणार आहे. तर आता इथे अळूच्या पानांच्या जेवढं पीठ आहे तेवढं मी करते लेयर्स, आणि बाकीचे पानं उरले तर पुढच्या वेळेस करेल मी. तर अशा पद्धतीने आपली मोठी वडी तयार करून मस्त वाफवायला ठेवायची. तर चला आता पटापट करून घेते आणि मग दाख
तर इथे हात धुवून घेतले आणि आता आपली वडी तयार झाली आहे. तर तीन चार पानं उरले तर ते आता पुढच्या नंतर टाकून देणार मी. आता एवढं बस झाली याच्यासाठी, नैवेद्यासाठी, तर याच्यातच ठेवणार.
तर अशा पद्धतीने आपल्याला सिंपल अशी वडी तयार करायची एकच, आणि त्या छान चौकोनी चौकोनी येतात. अजून जर पीठ असतं तर मस्त लेअर झाल्या असत्या, बघू शकता असं. तर असं शिजण्यासाठी टाकणार मी हे अशा पद्धतीचं. चला आता टाकून देते मी, म्हणजे वाफवायला ठेवते आणि इथलं आवरून देते सगळं. तीळ टाकली वरतून बघू शकता. आणि आता इथे वाफण्यासाठी ठेवते पातेल्यावर. तर स्टीमर नाही लावलं, म्हटलं एकच होती वडी त्याच्यामुळे असं छानपैकी वाफून जातं ते. आता त्याच्यावर झाकून ठेवते. ही ठेवू का दुसरी ठेवू? ही हीच ठेवली झाकणी, बरोबर वाफून जाते. तर चला.